गेल्या महिन्यात माजी मंत्री बच्चू कडू यांनी अमरावती येथे केलेल्या आंदोलनाला चांगलेच यश मिळाले आहे. विधानभवनात पार पडलेल्या मॅरेथॉन बैठकीमध्ये अनेक दिव्यांगांचे प्रश्न मार्गी लागण्याच्या स्थितीत आहेत. यामध्ये दिव्यांगांच्या मानधनामध्ये वाढ, त्यांना घरकुल, व्यवसायासाठी जागा व गाळे, त्यांच्यासाठी 5% निधीची तरतूद, अंत्योदय राशन कार्ड, आमदार फंड खर्च करणे, शेतकऱ्यांना रोहियो योजना प्राप्त करून देणे, दिव्यांग नसताना दिव्यांग सर्टिफिकेट काढून दिव्यांग बांधवांच्या हक्कावर गदा आणणाऱ्या अधिकारी वर्गांवर कारवाई करण्याचे आदेश काढण्यात यावेत, अपंग वित्त महामंडळाची फाईल करीत असताना सरकारी कर्मचारी, शेतकरी जामीनदाराची अट रद्द करावी, नगरपालिका, महापालिका, महानगरपालिका यांच्यातील 5% निधी दिव्यांग बांधवांसाठी तात्काळ खर्च करावा, संजय गांधी श्रावणबाळ योजना यांची तात्काळ आधार कार्ड लिंक करून संबंधित आशा स्वयंसेविका, ग्रामसेवक यांच्याकडून करून घेऊन तात्काळ पेन्शन देण्यात यावी, यासह इतर योजनांची सकारात्मक चर्चा यावेळी करण्यात आली. यावेळी पार पडलेल्या चर्चेनुसार आणि निर्णयानुसार अधिवेशन संपण्यापूर्वी अनेक GR काढणार असल्याचे यावेळी सर्वच मंत्र्यांनी आश्वासन दिले आहे. या मॅरेथॉन बैठकीसाठी राज्यातील निवडक प्रहार अपंग क्रांतीच्या पदाधिकाऱ्यांना आमंत्रित करण्यात आले होते. या बैठकीमध्ये मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, पणन मंत्री जयकुमार रावल, मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे, रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले, वनमंत्री गणेश नाईक यांच्यासह कामगार मंत्री विभागाचे सचिव आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. प्रहार संघटनेच्या वतीने राज्य अध्यक्ष धर्मेंद्र सातव, उपाध्यक्ष शिवाजी गाडे, सचिव सुरेश मोकल, रामदास खोत, राज्य समन्वयक संजीवनी बारंगुळे, जिल्हाध्यक्ष अनिता कदम आदी मान्यवर उपस्थित होते.